हाय, नमस्कार. मी पुण्याहून शोभा गायकवाड. मस्त आज नवरात्रासाठी सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेले आहे, तर लवकर जॉईन व्हायचं आहे. नवरात्रीसाठी सुंदर कलेक्शन घेऊन आलेले आहे, तरी लवकर पटापट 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 जॉईन व्हायचं आहे. हाय, नमस्कार. मी पुण्याहून शोभा गायकवाड. मस्त लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पटापट जॉईन व्हायचं आहे. पटापट पटापट जॉईन व्हायचं आहे. Choice-e-Banaras तुमचं स्वागत आहे. Choice-e-Banaras हे माझ्या शॉपचं नाव आहे.
मस्त नवरात्र निमित्त मस्त साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेले आहे. तरी व्हिडिओला लाईक व्हिडिओला लाईक झालं पाहिजे. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त सुंदर असं नवरात्री निमित्त, नवरात्रीला नाईटला रात्रीचं दांडिया वगैरे खेळलं जातं, त्याच्यामध्ये साड्या सुंदर अशा चमकल्या पाहिजे. खूप सुंदर भन्नाट कलेक्शन घेऊन आलेली आहे मैत्रिणी. खूप सुंदर, खूप सुंदर. तर व्हिडिओला लाईक करा, लाईक लाईक लाईक. साडीसाठी लाईक हार्ट झालं पाहिजे. खूप सुंदर कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. वाव कलेक्शन असणार आहे, वाव कलेक्शन, सुंदर कलेक्शन असणार आहे. तर लाईक झालं पाहिजे व्हिडिओला. आणि मैत्रिणी साडी कशी वाटली ते पण मला कमेंट करून सांगा. खूप सुंदर कलेक्शन आज घेऊन आले नवरात्रीसाठी. कलर भरपूर अवेलेबल आहेत, त्याच्यामध्ये कलर भरपूर तुम्हाला भेटणार आहेत नवरात्रीसाठी. खूप सुंदर. आता झालं गणपती गौराई चालू आहे, गौराईसाठी देखील घेऊ शकताय. काहीतरी ट्रेडिशनल ट्रेडिशनल खूप झालं, थोडंसं काहीतरी मॉडर्न लुक गौराईला खूप सुंदर असे कलर भन्नाट आहेत. कलर लाईक हार्ट झाले पाहिजे या साडीसाठी. या साडीसाठी मैत्रिणींनो लाईक झालंच पाहिजे. लाईक करा, लाईक करा, like share subscribe, like share subscribe. सुंदर असं कलेक्शन आज घेऊन आलेले आहे, तर लाईक करा. मस्त साड्या असणार आहेत, सुंदर अशा साड्या असणार आहेत. गौराईसाठी म्हणा की नवरात्रीसाठी म्हणा, नवरात्रीला तर खूप सुंदर दिसणार आहे ही साडी. मस्त वेअर करून सुंदरच वाटणार आहे साडी ही. तर पटापट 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 लाईक झालं पाहिजे साडीसाठी. या कलर दाखवते मैत्रिणींनो तुम्हाला. हा जो कलर असणार आहे तो आहे petrol green colour, petrol green colour. Wow sari आहे मैत्रिणी. पूर्ण स्टोन आहेत हे, सिरोस्की वगैरे नाहीये, स्टोन आहेत, स्टोन स्टोन आहेत साडीला पूर्ण. हे सिरोस्की नाहीये. आणि फॅब्रिक ह्याचं खूप सुंदर आहे, विचित्र विचित्र सिल्क आहे, प्युअरमध्ये आहे पण असे कमी ह्याच्यामध्ये भरपूर आहेत, पण प्युअरमध्ये विचित्र सिल्क आहे.
प्युअरमध्ये विचित्रा सिल्क आहे. खूप शायनिंग आहे साडीला आणि हे सिरोस्की नाही आहे तर स्टोन आहे, ते स्टोन आहे, स्टोन आहे. तर खूप सुंदर साडी असणार आहे, मस्त. आणि ही लाइनिंग जी आहे ते ऑल ओव्हर साडीमध्ये लाइनिंग आहे. तर या साडीसाठी लाईक हार्ट झालं पाहिजे, या साडीसाठी लाईक हार्ट झालं पाहिजे, कमेंट झाल्या पाहिजे की साडी तुम्हाला कशी वाटली. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणी. अगोदर कलर दाखवते, नंतर एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवेल साडी. हे बघा, हा आहे बॉटल ग्रीन, आपलं सॉरी बॉटल ग्रीन आहे, petrol green colour, petrol green colour, मोरपंखी म्हटलं तरी चालेल. हा जो असणार आहे डार्कमध्ये, हा जो असणार आहे डार्कमध्ये वाईन कलर आहे, एकदम डार्क वाईन कलर आहे, एकदम डार्क वाईन कलर आहे. वाव कलर आहेत, एकदम डार्कमध्ये कलर आहेत, म्हणजे खूप सुंदर साडी आहे. पटकन बुकिंग करायचं आहे. बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला आहे बहात्तर शहात्तर सतरा बहात्तर पन्नास. पटकन बुकिंग करायची आहे. मी तुम्हाला प्राइस मला हे का नाही दिसत आहे, कमेंट का नाही दिसत आहे, कमेंट. साडी कशी वाटली ॲटलिस्ट कमेंट करून तरी सांगा आणि लाईक लाईक करा व्हिडिओला, लाईक करा. लाईक करायला काय डबल स्क्रीनवर टॅप करायचं झालं, पैसे लागतात का लाईक करायला? हे बघा खूप सुंदर साडी आहे, रेड कलर आहे, रेड कलर, चेरी आहे, चेरी रेड कलर आहे, खूप सुंदर आहे मैत्रिणी, चेरी रेड कलर. पटकन लाईक लाईक हार्ट झाले पाहिजे, लाईक कमेंट आणि शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि कमेंट पण करायचे आहे. साडी कशी वाटली कमेंट करून सांगा, साडी कशी वाटली कमेंट करून सांगा. खूप सुंदर विचित्रा सिल्क आहे, मस्त अशी साडी असणार आहे. साडीचं फॅब्रिक विचित्रा सिल्क आहे, अतिशय सॉफ्ट, साडीला शायनिंग आहे, ओरिजिनल विचित्रा सिल्क आहे. काहीही द्यायचं म्हणून काहीही देत नाही मी. शॉपमध्ये खूप या साड्या माझ्या ऑफलाईन गेलेल्या आहेत, ऑफलाईन खूप गेलेल्या आहेत. विचित्रा सिल्क आहे, खूप सुंदर आहे. कात्रजमध्ये माझं शॉप आहे सागर नगरला आणि खूप सुंदर असं साडीचं फॅब्रिक असणार आहे. साडी मी एक ओपन करून दाखवते, फक्त लाईक हार्ट लाईक करा, म्हणजे मी एक साडी तुम्हाला कोणता कलर दाखवायचा तेवढं सांगा, कलर कोणता दाखवायचा आहे तो सांगा.
हा पण वाईनच कलर आहे, पण हा वाईन कलर आहे, पण असं दिसतोय छान हा वाईन कलर. आणि हा आहे तो डार्क वाईन कलर आहे. हा पण वाईनच कलर आहे, पण डार्कमध्ये डार्कमध्ये वाईन कलर खूप सुंदर आहे. ब्लॅक नाही आहे हा, डार्कमध्ये वाईन कलर आहे. मस्त कलर आहे. पटकन बुकिंग करायची आहे. ला हा कमेंट करा, कमेंट कमेंट केल्याशिवाय तरी मी तरी दाखवणार नाही एक पण साडी ओपन करून. साडी ओपन केली त्याची फिनिशिंग जाते, मग काय त्याला अर्थ नाही. कमेंट का दिसत नाहीयेत मला? हाय म्हणून टाका बरं कुणीतरी, हाय म्हणून टाका, मला कमेंट दिसत नाहीयेत. तर याच्या अगोदर पण मला कमेंट दिसत नाही, काय इश्यू झाला माहित नाही. हाय म्हणून टाका बरं कुणीतरी, हाय म्हणून टाका म्हणजे मला लक्षात येईल. मॅसेज का दिसत नाहीयेत? लाईक करा, लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. मस्त साडी असणार आहे. वाव साडी आहे, वाव. विचित्रा सिल्क जाणार आहे. पूर्ण डायमंडचे स्टोन आहेत हे. ऑल साडीवरती डायमंडचे स्टोन आहेत. साडी खूप सुंदर आहे, साडी मस्त आहे. कलर आणि साडीची प्राइस पण आहे का? साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त सतराशे एकोणपन्नास, फक्त सतराशे एकोणपन्नास, one nine sorry one seven four nine, one seven four nine, सतराशे एकोणपन्नास साडीची प्राइस असणार आहे सतराशे एकोणपन्नास. पटकन बुकिंग करायची आहे, पटकन बुकिंग करायची आहे. बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला आहे, पटकन बुकिंग करायची आहे. बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला आहे. चला मी तुम्हाला एक पीस मस्त ओपन करूनच दाखवते. कोणता दाखवू सांगा, कोणता दाखवू सांगा. पर्पल दाखवू?
कसं आहे, साडी फिनिशिंग जाते ना, त्यामुळे नको वाटतं साडी ओपन करून दाखवायची. हे बघा, ऑल ओव्हर साडीवरती अशी डिझाईन असणार आहे. ऑल ओव्हर साडीवरती अशी डिझाईन असणार आहे. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणींनो, फक्त सतराशे एकोणपन्नास. खूप सुंदर.
आहेत आहेत.
या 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 या.
काय पाऊस आला.
हा ना, या पावसानेच.
तामणीच्या.